नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जी काही उद्या मुलाखतीला सुरुवात होणार आहे, या मुलाखतीचे भाग उद्यापासून चालू होतील आणि या भागामध्ये असणारा महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना म्हणजे कागदपत्र. बरेच विद्यार्थी आहेत जे गोंधळून गेलेले आहेत, गोंधळून जाऊ नका, सविस्तरपणे व्यवस्थित लक्षात घ्या की तुम्हाला जे काही कागदपत्र लागणार आहेत या कागदपत्रामध्ये दोन कागदपत्र जी महत्त्वाची ते सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं की ते म्हणजे पहिलं तर क्रिमिलियर सर्टिफिकेट, ठीक आहे, आणि दुसरं म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट. तर ह्या दोन गोष्टी तुम्हाला सुरुवातीलाच त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्या काढून ठेवलेल्या असायला पाहिजे होत्या तुम्ही आणि त्या काढलेल्या पाहिजे होत्या. ठीक आहे, ठीक आहे, तुमच्याकडे आहेत नाही तो भाग वेगळा आहे, जर नसतील तर तुम्ही ते अप्लाय करावं लागेल आणि तुम्हाला त्या त्यानुसार जर मिळत असेल फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला लवकर मिळतं, काही अडचण नाही. क्रिमिलियर सर्टिफिकेट मिळतंय तर ते सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे, हे लक्षात असू द्या. दुसरी गोष्ट महत्त्वाची जी आहे त्याच्यासोबत त्यांनी काय काय दिलेलं आहे हे पण पहा. आता गावानुसार त्यांनी गावांच्यानुसार लागलेल्या आहेत मुलाखती. पहिल्या गटामध्ये जवळपास 32 गावाच्या आहेत, उद्याच्याला 32 गाव घेतलेले आहेत. प्रत्येक जे काही प्रसिद्धीपत्रक आहे ते संकेतस्थळावरती जा, सगळ्या विभागाचे टाकले असते, परंतु साईट सकाळपासून खूप लोड आहे म्हणून आपल्याकडे जे मिळाले ते फक्त अंबड परिसरातील मिळालेलं आहे, अंबड उपविभागाचं मिळालेलं आहे, हे उपविभागाचं आपण टाकलेलं आहे. परंतु ह्या सगळ्याच्या गावांचं जे आहे ते घ्या, कारण एका दिवशी सर्व व्यक्तींचे मुलाखती घेणं शक्य नाही हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळं प्रत्येक गावानुसार त्यांनी दिलेलं आहे. उद्यापासून म्हणजेच 15 ऑक्टोबरपासून मुलाखती चालू होणार आहेत, त्यानुसार प्रत्येक गावाचे जे काही लागलेले आहेत ते पाहून घ्या आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, जायचं आहे. ग्रुपवरती आपण तसं टाकलंय आणि त्यानुसार तुमच्या मुलाखती होणार आहेत. परंतु तुम्ही सुद्धा फक्त लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा काय करायचं आहे तर त्या प्रेस नोट ज्या आहेत त्या प्रेस नोट चेक करायच्या आहेत. कारण काय होतंय की <clears throat> या जे काही नोट्स आहेत या नोट्स ग्रुपवरून आमच्याकडे आलेल्या आहेत, त्यानुसार आम्ही तुम्हाला ग्रुपवरती पाठवतोय, एक लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला त्या सगळ्या जे काही आहेत त्या पण तुम्हाला चेक करून पाहायच्या आहेत आणि तुम्हाला संकेतस्थळावरती भेट द्यायची हे लक्षात असू द्या. त्यामध्ये सर्वात म्हणजे आवश्यक जी काही कागदपत्र आहेत ही आवश्यक कागदपत्राबद्दल आपल्याला बोलायचं आहे, गोंधळून जाऊ नका. उद्याच्याला कोणकोणती आवश्यक कागदपत्र आहेत ही सगळी यांनी इथं दिलेली आहेत. त्यामध्ये 10वी आणि 12वीची आवश्यक, 10वीची 100% तुमच्याकडे 10वीची असली पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्याशिवाय तुमचे भरती प्रक्रिया पूर्ण होणार नाही, हे लक्षात असू द्या. त्यांनी पुढे सांगितले 12वी असल्यास 12वी द्या, पदवी असल्यास पदवीची द्या आणि उत्तीर्ण केलेले प्रमाणपत्र आणि गुणपत्र. महत्वाचं म्हणजे इथे सनद सुद्धा आहे आणि प्रमाणपत्र सुद्धा आहे आणि गुणपत्र सुद्धा आहे, हे समजून घ्या. म्हणजे सनद आणि गुणपत्रक जे आहे ते दोन्ही पण तुम्हाला द्यायचे आहेत, आवश्यकच आहे, असल्यास म्हणत नाहीये ते, दहावीचं आवश्यकच म्हणते ते, इथे शब्द वाचून घ्या. दहावीचं तुमच्याकडे असलंच पाहिजे, त्याच्याशिवाय एक्सक्यूज नाही. बाकीचे जे आहेत ते असल्यास तुम्ही देऊ शकतात, नसतील तर काही अडचण नाही. ज्यांना दहावीवरती फॉर्म भरलेला आहे फक्त ते ते दहावीच देतील, हे लक्षात असू द्या. तहसीलदार यांनी निर्मित केलेले वय अधिवास प्रमाणपत्र, एज ऑफ डोमिसाईल सर्टिफिकेट, सर्व विद्यार्थ्यांनी हे एज ऑफ डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे, जे आपण दिलं होतं फॉर्म भरत असताना, हे फॉर्म भरण्याचं असणारं जे काही सर्टिफिकेट आहे, हे फॉर्म भरण्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे वापरायचं आहे, द्यायचं आहे. त्याची झेरॉक्स व्यवस्थित काढून घ्या, दोन दोन सेट काढा. जातीचं प्रमाणपत्र ज्या लोकांनी कास्टमधून फॉर्म भरलेला आहे अशा लोकांना कास्ट सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, ज्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो, तर ती कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा तुम्हाला काय करायची आहे, द्यायची आहे. परंतु हे कोणाला आहे, ज्या लोकांनी <clears throat> कास्ट लागू आहे अशाच लोकांसाठी मात्र हे जे काही आहे हे प्रमाणपत्र द्यायचे आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर नॉन क्रिमिलियर, जे काही नॉन क्रिमिलियर आहे हे सुद्धा तुम्हाला सादर करायचं आहे, कारण तुम्ही जर त्या गटातून फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलियर सादर करणं महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुमचं जो काही भाग आहे हे घेतला जाणार नाही. त्यानंतर आहे लहान कुटुंबाचे <clears throat> प्रतिज्ञा प्रमाणपत्र. तर हा याचा जो काही फॉर्म आहे, याचा फॉर्म तुम्हाला याच्यामध्ये आला होता, तुम्ही पाहिलं असेल, ॲफिडेव्हिट ऑफ स्मॉल फॅमिली, म्हणजे तुम्हाला त्याचं एक प्रमाणपत्र बनवून घ्यायचं, ॲफिडेव्हिट करून घ्या आणि त्याच्यावरती तुमचा सही शिक्का वगैरे जे असेल ते लिहून घ्या, कारण हे सगळं तुम्हाला तुमच्याकडे असलेलं पाहिजे, कारण ते तुम्ही ॲफिडेव्हिट म्हणजे बॉन्डवरती पण लिहून घेऊ शकता आणि तसं पण तुम्हाला ते देता येईल, हे पण लक्षात असू द्या. आधार कार्ड आणि मतदान ओळखपत्र याच्यासोबत तुम्हाला स्वतःचं आयडेंटिटी जी आहे त्या आयडेंटिटीमध्ये आधार कार्ड पण द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि मतदाराचं ओळखपत्र जे आहे हे सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. जाहिरातीत नमूद केलेले इतर सर्व कागदपत्र आणि जाहिरातीमध्ये तुम्हाला जे जे सर्व काही सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये इथं स्पष्ट दिलं होतं मी तुम्हाला की कोणतं फिटनेस सर्टिफिकेट आणि त्याच्यानंतर तुमचं जो काही आहे क्रिमिनल सर्टिफिकेट, या दोन्ही पण गोष्टी तुम्हाला तिथे आवश्यक असणार आहेत, हे लक्षात असू द्या. कारण त्यांनी इथे तुम्हाला स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत, त्याच्याशिवाय तुमचं कुठलंही इथं बघा, इथं काय म्हणते, वरील नमूद केलेल्या आवश्यक कागदपत्रापैकी क्रमांक 1 ते 4 मध्ये कोणतंही एक कागदपत्र सादर न केल्यास उमेदवारास मुलाखतीसाठी तात्काळ अपात्र ठरवण्यात येईल. वरचे 4.
ठीक आहे, म्हणजे ह्या 4 पर्यंत तुम्हाला कंपल्सरी देणं गरजेचं आहे. आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जे आहे, ज्यांची फॅमिली आहेत अशा लोकांना लहान कुटुंब प्रमाणपत्र पण द्यायचं आहे आणि ते ॲफिडेव्हिट करून द्यायचे, हे लक्षात असू द्या. म्हणजे नुसतं द्यायचं म्हणून नाही, त्याच्यावरती ॲफिडेव्हिट करून तुम्हाला त्याला बॉन्ड करून समजा असा त्याचा अर्थ असेल आणि त्या पद्धतीने तुम्हाला ते सादर करायचं आहे, जेणेकरून ते मूळ असेल आणि त्याच्यावरची माहिती खरी असेल, हे पण लक्षात असू द्या. उमेदवारांनी वेळोवेळी रिक्रुटमेंट ऑनलाईन इन या संकेतस्थळाला भेट देऊन माहिती घ्यावी. उमेदवारांना वैयक्तिक कोणताही लेखी पत्रव्यवहार केला जाणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, आम्ही तर व्हिडिओ बनवतोच आहोत, आमच्याकडे जे काही कागदपत्रे येतात, आमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स येतात त्यानुसार आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला याच्यातून मदत व्हावी याचा प्रयत्न करत आहोत. तरी सुद्धा तुम्ही सुद्धा हे जे काही संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती जाऊन वेळोवेळी भेट द्या आणि जे काही तुमच्याकडे मिळेल त्या त्यानुसार तुम्ही आम्हाला पण टाकत जा किंवा तुमच्या त्या सर्व मुलांसोबत जे आहे उमेदवारासोबत ते शेअर करत चला, कारण प्रत्येकाला त्याच्याबद्दल माहिती मिळेल. पारदर्शकता आणि गैरव्यवहार शून्य सहनशीलता. निवड प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि निपक्ष पद्धतीने घेतली जाणार आहे, त्यामुळे उमेदवारांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. यांनी सांगितलेलं आहे की निवड जी प्रक्रिया आहे ही निवड प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे होणार आहे आणि अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. म्हणजे जे काही जसा पेपर त्यांनी स्ट्रिक्ट घेतलेला आहे त्याच पद्धतीनं तुमचे इंटरव्ह्यू पण स्ट्रिक्ट पद्धतीने होणार आहेत, हे लक्षात असू द्या. त्याच त्यानुसार जसा व्यक्ती असेल आणि ज्यानुसार त्यांनी मुलाखत दिली असेल त्यानुसार त्याला मार्क मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. गैरवर्तन करताना कोणताही व्यक्ती, उमेदवार अथवा दलाली निदर्शनास आल्यास संबंधितावर तात्काळ प्रभावीपणे कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येईल व संबंधित उमेदवाराची कोणत्याही टप्प्यावर तात्काळ रद्द करण्यात येईल. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस पोलीस पाटलाची निवड समितीत कोणत्याही उपस्थित थारा देणार नाही. आणि असं जर काही आढळून आलेलं असेल त्यांना तर त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार त्यांच्यावरती कारवाई होणार आहे, हे पण लक्षात असू द्या. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे उमेदवारांना की हे जे काही वरचे कागदपत्र आहेत हे कागदपत्र पुन्हा एकदा पहा आणि ती कागदपत्र तयार ठेवा आणि यांचे 2 सेट म्हणले ते 2 सेट अटेस्टेड करून ठेवा, ठीक आहे. कारण तुम्हाला हे अटेस्टेड लागतील आणि हे अटेस्टेड शक्यतो जो काही अटेस्टेड करणारे व्यक्ती आहेत त्यांच्याकडून घ्या, सेल्फ अटेस्टेड चालतं, परंतु आपल्याला सेल्फ अटेस्टेड करू नका, जेणेकरून जे काही तुमच्याकडे असतील त्या त्यानुसार संबंधित जर असतील एखादा अधिकारी वर्ग तर त्यांच्याकडून ते अटेस्टेड करून घ्या, जेणेकरून उद्याच्याला प्रॉब्लेम्स होणार नाही, लक्षात असू द्या. आणि त्यानुसार दुसरी गोष्ट म्हणजे ही जी काही यादी आहे या यादीमध्ये तुमचे नावं पहा, या यादीमध्ये तुमचे नावं पहा आणि त्याच्यानंतर गावांच्या सुद्धा याद्या लागलेल्या आहेत, गावांची सुद्धा यादी लागलेली आहे मुलाखतची. मुलाखतीच्या यादी बघून तुम्हाला इंटरव्ह्यू साठी जायचं आहे, कारण एका दिवशी सगळ्यांची इंटरव्ह्यू घेतले जाणार नाहीत आणि त्यावरती स्थळ अजून आलेलं नाही. परंतु शक्यतो जे काही स्थळ आहे हे स्थळ तुम्हाला तुमचं उपविभागीय जे काही आहे उपविभागीय आहे तिथे येऊ शकतं, परंतु अजून त्याच्याबद्दल काही आलेलं नाही, हे सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला सांगता येईल. ठीक आहे, तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि सर्व उमेदवारांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. नवीन नवीन अपडेट जे आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.